जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे स्वागत करतो तुमचं माझ्या गणेश Bajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण Washim मार्केटचे live soyabean, गहू, तूर, चना, उडीद, मूग रिअल Bajarbhav बघणार आहोत मित्रांनो. तर video चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालं जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज Bajarbhav video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. जास्त वेळ न लावता video करूता चालू. कृषी उत्पन्न बाजार समिती Washim आजचे Bajarbhav. आज दिनांक 5 जानेवारी 2024. तर आज soyabean चे भाव जास्तीत जास्त दर आहे 4625 रुपये आणि कमीत कमी दर आहे 4475 रुपये. तर आज Washim मार्केटला soyabean ची आवक आलेली आहे 3400 क्विंटलची. बीजवाई soyabean असेल तर 5125 रुपये. गव्हाचे भाव, गहू आहे जास्तीत जास्त दर 2801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये. गव्हाची आवक आलेली आहे 275 क्विंटलची. आणि तुरीचे भाव बघा, जास्तीत जास्त दर आहेत 8400 रुपये आणि कमीत कमी दर आहेत 7350 रुपये. तुरीची आवक आलेली आहे 650 क्विंटलची. आणि चण्याचे भाव बघा, जास्तीत जास्त दर आहे 5030 रुपये आणि कमीत कमी दर आहे 4450 रुपये. चण्याची आवक आलेली आहे 55 क्विंटलची. आणि उडीदाचे भाव बघा, जास्तीत जास्त दर आहे 6250 रुपये आणि कमीत कमी दर आहे 4550 रुपये. उडीद मालाची आवक आलेली आहे 20 क्विंटलची. मुंगाचे भाव आहेत जास्तीत जास्त 6000 रुपये दर आणि कमीत कमी आहे 5350 रुपये दर. असेच Bajarbhav video जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.